या गावामध्ये आहे. दौलताबाद या किल्ल्याला पूर्वी देवगिरी या नावाने ओळखले जायचे. बहुतेक दौलत या गावावरूनच या किल्ल्याचे नाव दौलताबाद असे करण्यात आले. दौलताबाद हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून हा किल्ला एका शंकूच्या आकाराच्या डोंगरावर वसलेला आहे. दौलताबाद या किल्ल्यावर अनेक राजांनी राज्य केले, परंतु हा किल्ला युद्ध करून आणि सैनिक बळावर कोणालाच जिंकता आलेला नाही. शेवटी दौलताबाद हा किल्ला अजिंक्य राहिला. दौलताबाद हा किल्ला महाराष्ट्रात असणाऱ्या 7 आश्चर्यांपैकी एक आहे. खरोखरच दौलताबाद हा किल्ला वास्तुकलेचा आणि शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. औरंगाबाद जिल्ह्याच्या टूरवर असणारे बरेच पर्यटक आवर्जून या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. दौलताबाद या किल्ल्याची उंची 2975 फूट इतकी असून हा किल्ला जवळपास 94 एकर इतक्या क्षेत्रावर विस्तारलेला आहे. दौलताबाद या किल्ल्याची बांधणी भक्कम असून या किल्ल्याला 3 पदरी सुरक्षात्मक घेरा आहे. या घेऱ्यालाच कोट असे म्हटले जाते, ज्यामध्ये कालाकोट, महाकोट आणि आंबरकोट यांचा समावेश होतो. दौलताबाद.